यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज नागपुरात ठिकठिकाणी त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी पोस्टरबाजी केली. त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अजितदादा यांना धन्यवाद देतानाच दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं अभिष्टचिंतन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रशांत पवार आणि बाबा गुजर यांच्या वतीनं हे पोस्टर्स लावण्यात आले.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त अजित पवारांना शुभेच्छा देणारे विविध बोर्ड्स आणि होर्डिंग्स लागलेले आहेत. त्यातच एक नागपुरातील होर्डिंग हे सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे, कारण लाडक्या बहिणींचा लाडका दादा अजित पवार आपल्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा या आशयाचं हे होर्डिंग आहे आणि गुलाबी जॅकेटमधलं हे अजित पवारांचं होर्डिंग सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. आपल्याला माहीत आहे की राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी अशी ही योजना आहे. खास करून महिलांसाठी ही योजना फायदेशीर ठरणार असल्याचं राज्य सरकार सांगण्यात येत आहे आणि अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांनी या योजनेची घोषणा केलेली होती. त्यानंतर लाडक्या बहिणींचा लाडका दादा या प्रकारचं होर्डिंग जे आहे शुभेच्छा देणारं अजित पवारांचं ते इथे लावण्यात आलेलं आहे. आज अजित पवारांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं शहराध्यक्ष प्रशांत पवार आणि ग्रामीणचे अध्यक्ष बाबा गुजर यांच्यातर्फे हे होर्डिंग्स लावण्यात आलेले आहे आणि हे गुलाबी जॅकेटमधलं होर्डिंग्स सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.